काय करताय तुम्ही? काय
चॉकलेट.
माई काय बनवती?
मेथीची भाजी.
मेथीची?
हा, मी मेथीची भाजी घेते.
कसली बघ मेथी.
मी मेथी भाजी मी मेथीची भाजी घेते.
तू काय करते?
मेथी भाजी.
मेथीची भाजी.
मम्मा, उठा उठा
काय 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 काय
उठा.
काय घेतलं? काय घेतलं ओवीचं? हे तुझं आहे का? काय आहे? चॉकलेट आहे. कुठून आणली? कामाचं? पाणी नाही, पाणी नाही, पाण्याचा खेळ नाही. माही, पाणी घ्यायचं नाही, फटके बसतील. हां, छान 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 चॉकलेट करते होय. अयो, कोण कोण खाणार ते चॉकलेट? तुला खायची होय? माही, तू खाणार आहे का चॉकलेट? शी, हां, नाही म्हणते दीदी. दीदी कोणाची आहे? दीदीला मारू का? पाणी नका घेऊ ग. काय? तू जिंकली का? तू नुसती उभं राहून जिंकली का? खेळत नाही काय नाही आणि जिंकली.
नाही जिंकली, मी आले.
कोण हरलंय? हां, दीदी हरली आणि जिंकलो कोण? ओवी जिंकली. तिथं जा, दीदीच्या पाठीमागे जा, नाचा. ओवी नाचून दाखव ग. ओवी कशी नाचती? भांडण नाही, भांडण नाही. माही काय खेळते सांग की सगळ्यांना. इकडे बघून सांग. आधी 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 ऐक माझं, माझं ऐक. ओवी, शी बाबा. माही काय खेळते सांग की.
Happy birthday.
इकडे इकडे बघ, इकडे बघ, सगळ्यांना सांग, सगळ्यांना सांग ना. अजून सबस्क्राईब करा. ओय, बाय बाय कर.
Bye bye bye.
इकडे बघून म्हण.
तुम्ही पण जिंकल खेळता का?
<laughs> खेळता का तुम्ही चिखल? माईला कमेंट करून सांगा.